आहे. प्रत्येकच उमेदवार मतदाराच्या दारामध्ये जाऊन मतदान मागत आहे. मी आहे सध्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये उभा. या प्रभाग क्रमांक आठ मधून अनुसूचित जाती प्रवर्गामधून काही उमेदवार उभे आहेत. काय प्रवर्गाच्या समस्या असतील आणि या प्रवर्गाचा या प्रभागाचा विकास झाला काय? सर मला सांगा, सध्या जे उमेदवार आहेत, कोण उमेदवार आहेत, काय व्हायला पाहिजे होतं आणि काय करणार होत?
आत्ता या ठिकाणी वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजूभैया नवघरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत कन्हैया बाहेतीची आई, आणि या प्रभाग आठमध्ये हा आपला आरक्षित आहे. यामध्ये स्नेहा सुनील मनोहरे ही अत्यंत उच्च शिक्षित अशी तरुणी आहे आणि सोबत बाणासोबत आपली युती आहे. त्या अभय सेठ जैनचा मुलगा प्रथमेश अभय जैन हा धनुष्यबाणावरती निवडणूक लढवतोय. अशी दोन्हीही उमेदवार अत्यंत उच्च शिक्षित आणि अत्यंत चांगले होतकरू उमेदवार आहेत. या प्रभागाच्या हिशोबानं नक्कीच या प्रभागामध्ये जे काही कामं अपेक्षित आहेत ती सर्वच्या सर्व कामं हे दोन्ही उमेदवार आणि राजूभैया नवघरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असलेली जी काही टीम आहे ती सर्व पूर्ण करेल.
अच्छा, या प्रभागामध्ये जे काही प्रश्न राहिलेले आहेत, जे की शैक्षणिक असतील आणि सुशिक्षित बेरोजगाराचे प्रश्न असतील, या संदर्भात काय उपाययोजना करण्यात येतील आपल्या जाहीरनाम्यात?
या आठ प्रभागामध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे जे रस्ते छोटे छोटे आहेत, त्यानंतर आरोग्याची सगळ्यात मोठी समस्या आहे. ती समस्या दूर करण्यासाठी आदरणीय भैयासाहेब नक्कीच प्रयत्न करतील, त्यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि सुशिक्षित बेरोजगाराचा जो आपण अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न उभा केला, अत्यंत महत्त्वाचा तो प्रश्न आहे, कारण या वसमत शहरामधील जे काही होतकरू तरुण आहेत, गोरगरिबांचे लेकरं आहेत, त्या लेकरांना चांगलं शिक्षण घेता यावं यासाठी भैयासाहेबांनी स्पर्धा परीक्षा केंद्राचे देखील वसमतला आयोजन केलेलं आहे. लवकरच ते परीक्षा केंद्रसुद्धा आपलं प्रशिक्षण केंद्र सुरू होईल. आणि या हिंगोली जिल्हा हा आपला शैक्षणिकदृष्ट्या मागास जिल्हा आहे. त्याच अनुषंगानं आदरणीय राजूभैया नवघरे साहेब यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय M B B S college याला म्हणू आपण, ते कॉलेजसुद्धा चालू केलेलं आहे. मला वाटते सेकंड इयर आतासुद्धा हिंगोलीमध्ये चालू आहे बॅच त्याची.
याच प्रभागा प्रभागामधला एक मुद्दा आहे, पंचशील नगरचे काही नागरिक मागील काही दिवसापूर्वी रस्त्याच्या संदर्भात उपोषणाला बसले, तो प्रश्न अजून काय नाही?
नाही, रस्ता चालू झालेला आहे ना, रस्ता चालू झालेला आहे. आम्ही फिरत असताना आम्हाला काही नागरिकांनी हा प्रश्न केला, परंतु स्वतः आम्ही या जी या प्रभागातील जे काही जबाबदार व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्या रस्त्याचा प्रश्न बिलकुल कुठलाही नाही. आणि भविष्यात सुद्धा भैयासाहेबांनी आता मध्ये मागे त्यांना इंटरनल काय होतं ते काय माहीत नाही, परंतु आता आम्ही फिरत असताना तो प्रश्न आला होता, तेव्हा आम्ही भैयासाहेबांसोबत सुद्धा चर्चा केली. सगळ्यांनी या गल्लीमधले जे काही प्रतिष्ठित माणसं आहेत त्यांनी सुद्धा एक मतानं सांगितले की बाबा तो रस्ता जो आहे तो रस्ता चालू राहील, कुठलीही अडचण येणार नाही.
यांनी वसमत नगरपालिकेमध्ये उच्च शिक्षित अशा तरुणांना संधी दिलेली आहे. आणि आपण पाहायला गेलो तर प्रस्थापित पक्षामध्ये कधीच मागासवर्गीयांना मागासवर्गीयांना जे बौद्ध आहेत यांना उमेदवारी देणे कोणत्याच पक्षाने देण्याची अशी हिंमत केली नव्हती. पण या ठिकाणी पाहायला गेलं तर सामाजिक न्याय विभागाच्या सामाजिक न्याय विभागाच्या संपूर्णच्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गौतम वावळे यांच्या मिसेसला दिली, आंबेडकरी चळवळीचे नेतृत्व पंधरा मध्ये राजकुमार एंगडे दादांना दिले आणि सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष आविष्कार मनोरे यांची ताई सुशिक्षित आहेत त्यांना दिलेली आहे. आणि प्रभाग क्रमांक दोन मध्ये आंबेडकरी चळवळीचं बुलंद नेतृत्व भास्करदादा गवळी यांना सर्वसाधारण ओपन मधून दिलेली आहे. आणि त्याच्याच नंतर प्रभाग क्रमांक चार मध्ये संघरत्न इंगोले जे की सामाजिक न्याय विभागाचे कार्याध्यक्ष आहेत त्यांच्या मिसेसला सुद्धा प्रभाग क्रमांक चार मधून ओपन मधून उमेदवारी दिलेली आहे. तर या संदर्भामध्ये आपण जर पाहायला गेलेलो आहे तर इथल्या तळागाळातला तळागाळातला सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. आणि आपण जे पाहिलेलं आता तुम्ही सांगितलं की इथं घराणेशाही, घराणेशाही म्हणजे की माझ्याच माझ्याच घरातल्यांना उमेदवारी, सहा उमेदवारी ते भाजपच्या याच्यामध्ये दिलेले आणि त्यांच्याच त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्याच घरचा आहेर आहे की मग हे सर्वच माझ्या घरचे काम करतात. हे माझा शब्द नाहीये, त्यांच्या पदाधिकाऱ्याचा शब्द आहे की माझ्या घरातल्याला या वसमत विधान वसमत नगरपालिकेमधल्या तीसही तीस जागा त्यांच्याच घरातल्याला द्यावा, हा असा आरोप त्यांच्याच कार्यकर्त्याचा आहे.
परत बोर्डीकरला या गोष्टीला दुजोरा दिला आहे
बोर्डीकरांनी मला समजत नाही, एक जबाबदार पालकमंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, ते राज्यमंत्री अशा घराणेशाहीला कुठल्या याच्यावर दिलं हे ते याच्याच संभ्रमामध्ये आहेत.
राज्यमंत्री
कारण की लोकांना नवीन लोक पाहिजेत, नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे, ही त्यांची त्यांच्या पक्षाची कदाचित अशी हे.
तर आज आपल्या वसमतमध्ये तिची परिस्थिती झालेली आहे की एकाच घरामध्ये पाच उमेदवार दिलेले आहेत आणि दुसरीकडे स्थानिक आमदार राजूभाई नवघरे यांनी घराणेशाहीचा विचार कुठंच केला नाही, एका सामान्य कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदाचा उमेदवार आले, कसं बघताय याकडे?
घराणेशाही आता ते मोठे मोठी माणसं आहेत, त्यांचे तिथे विचार त्यांच्याकडे असतील. मात्र आमचे माननीय आमदार साहेब हे सर्वसाधारण लोकांचा विचार करतात. त्या विचाराला कुठंतरी ठाम राहून तळागाळातील कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन त्यांनी त्यांचं क कर्तव्य पूर्ण केलं.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादाच्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत या प्रभागामधून शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती आहे आणि या युतीमध्ये दोन्ही पक्ष एका विचाराने या ठिकाणी लढत देत आहे. जे सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी क करून देणार असल्याचा निश्चय या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केलेला आहे.